नमस्कार. आईने जोडलेला हा जो पाळणा आहे हा स्वरचित पाळणा असून तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका, कारण हा पाळणा म्हणजे फक्त शब्दांची किंवा मग यमकांची जोडणी केलेली नाही किंवा मग फक्त एक कथा नाही, तर हा एक इतिहास आहे आणि फक्त एक आठवण नाही, तर आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणेचा महासागर आहे. कारण असेच अंगाई गीत गाऊन ज्या जिजाऊ मातेने आपल्या शिवरायांना लहानचं मोठं केलं, त्यांना संस्कार दिले, त्यामुळे आईने जोडलेला संपूर्ण पाळणा फक्त कानानेच ऐकू नका, तर त्यातील प्रत्येक शब्द, शब्दातील जिजाऊ मातेने दिलेले संस्कार आणि पराक्रम हे सर्व आपल्या हृदयात साठवा. आईचा स्वरचित पाळणा प्रत्येकाला कसा वाटला हे शेवटी कमेंट करायला विसरू नका. तर ऐकूया मग आता आईने जोडलेला शिवरायांच्या जन्मानिमित्त स्वरचित पाळणा.
जगात साऱ्या ग आनंद झाले, ढोल ताशाचा गजर चाले. जगाला साऱ्या ग आनंद झाले, ढोल ताशाचा गजर चाले. बाळ शिवराया जन्माला आले, जुवाळा जुरे जू. माझे शिवराया ग जन्माला आले, जुबाळा जुरे जू. शहाजी राजे वडिलाचे नाव, शिवराया जसे जन्मले देव. शहाजी राजे ग वडिलाचे नाव, शिवराया जसे जन्मले देव. शिवनेरी किल्ल्याला साजले नाव, जुवाळा जुरे जू. शिवनेरी किल्ल्याला साजले नाव, जुवाळा जुरे जू. बाळ शिवराया ग जन्माला आले, दुष्टाचे बाई संहार केले. बाळ शिवराया ग जन्माला आले, दुष्टाचे बाई संहार केले. आणि हिंदू धर्माचे कैवारी झाले, जुवाळा जुरे जू. साऱ्या जनतेचे कैवारी झाले, जुवाळा जुरे जू. जिजाऊ पोटी शिवराया आले ग, राजघराण्यात आनंद झाले. जिजाऊ पोटी ग शिवराया आले न राजघराण्यात आनंद झाले. स्वराज्य बाई स्थापन केले, जुबाळा जुरे जू. स्वराज्य बाई स्थापन केले, जुबाळा जुरे जू. जिजाऊ पोटी रत्न जन्मले थोर, आनंद झाला घरू ग घर. पाळणा बांधिला शिवनेरीवर, जुबाळा जुरे जू. पाळणा बांधिला ग शिवनेरीवर, जुबाळा जुरे जू.
धन्य जिजाऊ आई जन्माला आली ग, बाळाच्या हाती तलवार दिली. धन्य जिजाऊ आई जन्माला आली ग, बाळाच्या हाती तलवार दिली. अन पाळण्याची म्या जोडणी केली, जुवाळा जुरे जू. पाळण्याची मी जोडणी केली, जुवाळा जुरे जू. पाळण्याची मी जोडणी केली, जुवाळा जुरे जू, जुवाळा जुरे जू. जय जिजाऊ, जय शिवराय.